नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण सूर्यदेवाची पूजा का करावी किंवा रथसप्तमीचा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयी माहिती घेणार आहोत. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान आणि बुद्धिवान सर्वज्ञ अशा सूर्यदेवाची पूजा कशा पद्धतीने करावी. संपूर्ण सृष्टीचे पालन करणारा आणि संपूर्ण पृथ्वी लोकावरती सूर्य प्रकाश देणारा हा सूर्यदेवाचा एकमेव सण म्हणजेच रथसप्तमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमी कशा पद्धतीने साजरी करायची किंवा का केली जाते याविषयीची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. भारतातील इतर धार्मिक सणाप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. या रथसप्तमीलाच माघ सप्तमी किंवा मग आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अर्क सप्तमी, पुत्र सप्तमी अथवा सूर्य जयंती असेही अनेक नावाने संबोधले जाते. सूर्य हा भगवान विष्णूचा एक अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात makar Sankranti ला महिला हळदी कुंकवाचे वाण एकमेकांना देतात. हा समारंभ makar Sankranti पासून रथसप्तमीपर्यंत करण्याची पद्धत आहे. दक्षिण भारतातही हा रथसप्तमीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो. वसंत ऋतूच्या आगमनानंतर येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी दक्षिण भारतात ओडिसा, झारखंड या सणांचे अनेक वेगवेगळे महत्त्व आहे. पूजा पाठ केल्यानंतर सूर्यदेवाची रथयात्रा सुद्धा काढली जाते. तर या दिवशी सगळ्यात अगोदर उठून सूर्यनारायणाला अर्घ्य दिलं जातं. तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, गंध आणि तीळ हे सर्व जिन्नस टाकून यथा पाण्यामध्ये टाकून सूर्यदेवाय नमः किंवा मग ओम भास्कराय नमः म्हणून सूर्यदेवाला अर्घ्य दिलं जातं आणि सूर्यदेवाची यथासांग सकाळी सकाळी पूजा केली जाते. त्याचसोबत सूर्यनारायणाचा रथ सुद्धा या दिवशी आवर्जून काढला जातो आणि त्यांची सुद्धा यथासांग पूजा केली जाते. भारत हा विविध प्रकारच्या संस्कृतीने नटलेला देश आहे. भारतातील प्रत्येक धार्मिक विधीत, संस्कृतीत निसर्ग पूजा नक्कीच आढळून येते. निसर्गाचा मुख्य घटक असलेल्या सूर्यदेवाची उपासना या दिवशी केली जाते.
तर हा रथसप्तमीचा दिवस किंवा मग या दिवशी काय काय पूजा अर्चा केली जाते याविषयीची माहिती आपण घेणार आहोत. यावर्षी रथसप्तमी हा सण सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शुक्रवारी आलेला आहे. रथसप्तमीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. वैज्ञानिक दृष्टीने पृथ्वीची स्वतःभोवती आणि सूर्याभोवती प्रदक्षिणा सुरू असताना ज्यावेळी पृथ्वीची उत्तर ध्रुवाकडील बाजू सूर्याच्या जवळ येते तेव्हा त्याला उत्तरायण किंवा दक्षिण ध्रुवाकडील बाजू जास्तीत जास्त दक्षिणेकडे असते तेव्हा त्याला दक्षिणायन असं म्हटलं जातं. साधारणपणे उत्तरायण हे एकवीस मार्च ते एकवीस जून पर्यंत असते, तर दक्षिणायन हे बावीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर पर्यंत असते. पुराणात सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणाला सुरुवात होते. हिंदू धर्मामध्ये सूर्याला देवाचे स्थान असून सूर्यदेवाची कृतज्ञता प्राप्त करण्यासाठी हा दिवस संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. सूर्य हा निसर्गातील सर्वात मोठा तारा असून तो स्वयंप्रकाशित आहे. शिवाय सर्व ग्रह ताऱ्यासोबत तो अवघ्या विश्वाला स्वतःचा प्रकाश आणि उष्णतेने उजळून टाकतो. दाही दिशांमध्ये त्याचं वर्चस्व आहे आणि त्याच सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण आपण साजरा करतो. तर साहजिकच ज्यांच्या सत्तेने सर्व निसर्गचक्र सुरू आहे अशा सूर्यदेवाची मनोभावे पूजा करण्यासाठी रथसप्तमी हा सण साजरा होतो. तर या रथसप्तमीची माहिती किंवा इतिहास काय? भारतीय पुराणात सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतात, ज्याला सात घोडे असून त्यांचे सारथ्य अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी होते. सूर्यदेवाच्या या रथाला सात घोडे जोडलेले असल्यामुळे या नावाचे किंवा मग सणाचे नाव रथसप्तमी पडलं. हा सण हिंदू धर्मातील एक शुभ सण असून तो महाराष्ट्र किंवा मग भारतातील काही राज्यांमध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्याचा जन्म झाला होता. आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजेच सूर्यदेव. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघालं. सूर्यदेवाचे सामर्थ्य तर सर्वांनाच माहीत आहे, पण पुराणातही याबाबत अनेक कथांचा उल्लेख आढळतो. हिंदू पुराण कथेनुसार एक महान राजाकडे त्याचे राज्य चालविण्यासाठी वारस नव्हता. तेव्हा त्याने देवाजवळ प्रार्थना केली. प्रार्थनेनुसार त्याला पुत्रप्राप्ती झाली. मात्र त्याचा पुत्र जन्मानंतर सतत आजारी पडू लागला.
तेव्हा या राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजा पाठ करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार पूजापाठ केल्यावर राजाच्या मुलाचे आरोग्य सुधारले. पुराणात सांगितल्यानुसार या दिवशी पूजापाठ केल्याने संतान प्राप्ती होते किंवा आरोग्याची प्राप्ती होते, म्हणून याला रथसप्तमी, आरोग्य सप्तमी किंवा मग पुत्र सप्तमी असे सुद्धा म्हटले जाते. तर या रथसप्तमीची पूजा कशा पद्धतीने केली जाते? सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सूर्य उपासना करणे लाभदायक ठरते. पहाटे उठून नदी, तलाव अथवा विहिरीवरती स्नान केले जाते. त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ दिले जाते. सूर्याला अर्घ देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरावे. त्यात हळदी कुंकू, अक्षदा, फुले समर्पित करावी आणि सूर्याकडे तोंड करून हात उंचावून सूर्यदेवाला अर्घ्य देत नमन करावे. तुमचे घर जर लहान असेल तर इमारतीतून असे अर्घ्य देणे शक्य नसेल तर तामणात पळीने हातावरती पाणी सोडून सूर्याकडे पाहत असे अर्घ्य देऊ शकतो. अर्घ्य देताना गायत्री मंत्र किंवा सूर्य मंत्र म्हणावा. रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळी काढावी आणि तुळशीपुढे दिवा लावावा. रथसप्तमीच्या दिवशी गरिबांना किंवा मग ब्राह्मणांना दान दिल्याने खूप पुण्य मिळते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला दूध भात अथवा खिरीचा नैवेद्य दाखवला जातो किंवा मग अंगणामध्ये दूध उतू घातले जाते आणि सूर्यदेवाला हा नैवेद्य दाखविला जातो. या दिवशी पहाटे स्नान करून सूर्यदेवाची आराधना केल्यामुळे सर्व रोग पापांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पुत्र प्राप्तीसाठी, निरामय आरोग्यासाठी, संपत्तीसाठी किंवा सौभाग्य मिळवण्यासाठी सूर्यदेवाची आराधना या दिवशी नक्कीच केली जाते. तर ही सूर्यदेवाच्या किंवा मग रथसप्तमीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.